राज्यातील सर्वच राजकीय पक्षांना आता आगामी विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. सर्वच राजकीय पक्षाकडून तशा प्रकारची तयारी केली जात आहे. दरम्यान माझी हत्या झाली तरी चालेल, पण मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची साथ सोडणार नाही, अशी खळबळजनक पोस्ट शिंदे गटाचे आमदार बालाजी किनीकर यांनी केली आहे. अंबरनाथ शहराचा विकास मी थांबू देणार नाही, असेही किनीकर यांनी आपल्या पोस्टमधून म्हटले. त्यांच्या या पोस्टमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. दरम्यान आमदार किनीकर यांचा रोख नेमका कुणाकडे याची चर्चा सुरू झाली आहे. आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून केलेल्या पोस्टमध्ये आमदार किनीकर म्हणतात, काही समाजकंटक पक्षाच्या आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्या विरोधात काम करत आहेत. तसेच ते अंबरनाथमध्ये होत असलेल्या विकास कामांच्या देखील विरोधात आहे. पण माझी हत्या झाली तरी चालेल, मी मुख्यमंत्री शिंदे यांची साथ सोडणार नाही. शहराचा विकास मी कधीच थांबू देणार नाही, असे किनीकर म्हणाले. किनीकर हे ठाण्यातील अंबरनाथचे आमदार आहेत. 2019मध्ये त्यांनी काँग्रेसच्या रोहित साळवे यांचा पराभव करत सलग तिसऱ्यांदा विधानसभेत एंट्री घेतली आहे.